तर आम्ही चाललो आहे Kumbhmela, Kumbhmela नंतर वाराणसी आणि वाराणसीनंतर अयोध्या, अशा तीन गोष्टी करणार आहे. तर चारची फ्लाईट, सॉरी हां चारची फ्लाईट आहे.
चारची फ्लाईट.
तर तिकडनं मग लखनौ, लखनौहून तिकीट न मिळाल्यामुळे लखनौचंच तिकीट काढलं आणि लखनौहून मग prayagraj. Kumbhmela त जायचं, चेक तिथं ब पाहायचं, पूर्ण माहिती घ्यायची, आंघोळ करायचं, पाप धु पाप धुवायची आपली आणि म्हणजे नवीन पाप करायला मोकळे.
म्हणजे नवीन पाप करायला चालू.
आणि मग त्याच्यानंतर वाराणसी, मग त्याच्यानंतर जर वेळ मिळाला तर आपण अयोध्या रामललाचं दर्शन घ्यायला.
आहे.
तर चला जाऊया. आपण बघू शकता की पूर्ण फ्लाईट फुल झालेली आहे, पूर्ण फ्लाईट फुल झालेली आहे. भरपूर गर्दी वाटते आपल्याला. आता prayagraj ला गेल्यानंतरच पाहायचं किती गर्दी आणि काय आहे. निलेश दादांना नवीन चष्मा घेतला Kumbhmela साठी म्हणून. जुना हरवला तर प्रॉब्लेम होईल म्हणून त्यांना नवीन घेतलेला आहे.
Backup pack.
Backup. मुस्कुराई आप लखनौ में है.
लखनौ.
बॅगेची वाट बघतोय. जबरदस्त थंडी आहे, जबरदस्त. तर आता बॅग घ्यायची आणि मग prayagraj ला निघायचं.
कानटोपी घ्यायची.
पहिला कानटोपी घातली पाहिजे. बॅगमध्ये कानटोपी आहे आणि बॅग लगेच याच्यात जाऊन आम्ही असेच बॅग झालेले आहेत. आता prayagraj ला निघायचं, बस पकडायचं आलमबागहून आणि पटकन prayagraj ला निघायचं. थंडी जबरदस्त आहे. पहिला कानटोपी घातली, बॅग आल्या आल्या, आणि आता मग निघायचं. चला मग. सकाळची गरम गरम कुल्हड चाय. लखनौला पोचलोय पोचलोय आता आलमबाग बस स्टँडला. आता prayagraj ची बस शोधतोय, बघूया कुठं आहे prayagraj ची बस. तर prayagraj ची बस शोधायची आणि त्याच्यात बसून जायचं. इतक्या साऱ्या बसेस लागलेत पण पूर्ण कन्फ्युजन आहे. ऑनलाईन बुकिंग करायचं आहे का आत येऊन तिकीट काढणार आहे. सीट पूर्ण खाली आहे बस, पण कोणती आधी जाणार आहे हे पण समजत नाही आहे. तर तो थोडं कन्फ्युजन आहे, तरी बघू कसं होतंय. prayagraj हो पोचलेलो आहे prayagraj कडे. सव्वा सात तास लागले, अडीचशे किलोमीटरला सव्वा तास. ट्रॅफिक एवढी आहे, पाहू शकता मागे. आणि अजून तिकडं पण ट्रॅफिक आहे. तर अजून prayagraj पंधरा किलोमीटर चालायचं आहे, तुम्हाला दाखवतो. अजून पंधरा किलोमीटर चालायचं आहे. निलेश रस्ता शॉर्टकट शोधताना कसं जायचंय, तर शॉर्टकट बघायचं आणि निघायचं. भरपूर दूर असल्यामुळे बाईक केलेली आहे. पाचशे रुपये सांगितलेले आहेत. आता काय करणार, वेळेअभावी जावं लागतं. मागे निलेश आहे. चला मग बघू शकता कसे पत्र्याचे शीट घातलेले आहेत, म्हणजे येणं जाणं रस्ता सुकर व्हावा, नाहीतर मातीत गाड्या धसतात. ठीक आहे, आम्ही टू व्हीलर केलेली आहे. मागे तिकडं भर भरपूर सारे लोक चालतच चाललेत घाटापर्यंत आणि ब्रिज वरती फुल गर्दी आहे, त्यामुळे भरपूर भरपूर गर्दी आहे इकडं. पिपा पूलकडे आलेलो आहे. Kumbhmela मध्ये एंट्री झालेली आहे असं माझ्या मित्र सांगतोय. तर तुम्ही बघू शकता पूर्ण इकडं ही एंट्री झालेली आहे. योगी साहेबांनी चोख व्यवस्था केलेली आहे. आणि जर तुम्ही पर्यटक म्हणून येत असाल तर काही असुविधा होतात, पण एक भक्त म्हणून येत असाल तर नक्कीच उत्तम सोयी सुविधा दिलेल्या आहेत इथं. तर त्या सोयी सुविधाचा लाभ घेऊन आपण गंगेमध्ये डुबकी मारायची.
खड़े नहीं हो पा रहे इंसान, एक ऊपर एक ऐसे चढ़ चढ़ के दब गए।
चप्पल जूते तो ऐसे कूड़े।
ला कछारहून आम्ही सेक्टर सातला पोचलो. तिकडनं परत चालत निघालो होतो. तर देव साथीला असतोय म्हणतात, तर एक स्वतःहून आम्हाला लिफ्ट देत आहेत हे दादा. तर thank you म्हणायचं काय म्हणायचं समजत नाहीये, पण हे आम्हाला आता पुढे लिफ्ट देतात. अजून जवळजवळ दहा किलोमीटर चालायचं आहे, पण ह्या दादानी आम्हाला लिफ्ट दिलेली आहे. तर सोन्याहून पिवळं झालेलं आहे आमच्यासाठी. तर आपका नाम?
कोई नहीं भैया। हिमांशु यादव.
हिमांशू यादव यांनी आम्हाला लिफ्ट दिलेली आहे. तर हे कुठेही जातात तेव्हा कुणाला ना कुणाला लिफ्ट देतात. तर अशी देव माणसं अजून पण या जगात आहेत, याचाच एक अभिमान वाटतो. तर Kumbhmela चं हे एक वैशिष्ट्य आहे, कुणी कुणाला ओळखत नाही, पण मदत मात्र प्रत्येक जण करतो.
अरे नीचे है। देखो, मैं साइड में लगा रहा हूँ, फिर मैं बता दूंगा थोड़ा सा।
मला हिमांशूनी बरोबर सोडलेलं आहे. आणि हा मागचा आहे तो अंधवा ब्रिज आहे, बनासला जाणार, आणि पुढे आहे संगम घाट. तर तिथं आंघोळ करणार आणि मग इकडनं निघणार, कारण की भरपूर गर्दीची अपेक्षा आहे उद्या रविवार असल्यामुळे, आणि त्याच्यानंतर येणार आहे ती माघी पौर्णिमा, त्याच्यामुळे बरोबर. आणि त्याच्यामुळे आम्ही भरपूर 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 आभारी आहे हिमांशू साहेबांचे. तर आता हे इकडं जाणार आहेत, आम्ही इकडं जायचं आहे. बाय. दोन राईड झाल्या, एक पैसे देऊन आणि दुसरी फुकटची हेल्प मिळाली, लिफ्ट मिळाली. आता चालत, आता चाल आता चाललोय चालत, आता चालायचं चालायचं आणि फक्त चालायचं. आलोय आता भंडाऱ्याला प्रसाद घ्यायला. थोडं थोडं पेटपूजा करूया, सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये. तर निल्या दोन घे. चल चल. स्वस्तिक द्वारकडे पोचलेलो आहे, आता चला जाऊन बघूया.
आता चाललोय डुबकी लावायला. नमो पार्वती पते, हर हर महादेव. आंघोळ झालेली आहे माझी आणि निल्याची आणि मनोकामना पूर्ण झालेली आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षांतर येणाऱ्या या Mahakumbh मध्ये आंघोळ करायची, इतकं भारी वाटतं, इतके पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, म्हणजे त्याला तोड नाही आहे. खरंच खरंच इथलं इथलं जो माहोल आहे, आंघोळ केल्यानंतर जे फिलिंग्ज आहे त्याला म्हणजे तोड नाही आहे. जबरदस्त, जबरदस्त आणि जबरदस्त. अजून पण टाइम आहे, अजून जवळजवळ बारा तेरा दिवस आहेत. या टाइम आहे, या अनुभव घ्या. हे कधी न विसरण्यासारखं आहे, अविस्मरणीय आहे. ठीक आहे, तर चला इकडनं पुढे आता का काशीला जायचं आहे. तर आता कसं कुठे काय फिरायचं बघायचं आणि मग काशीला निघायचं आणि मग पुढे तिथं बघूया तिथं काय काय करायचं ते. अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे इथं योगी आदित्यनाथनी. सगळीकडे लाईट्स, पिपा पूल, पण काही ठिकाणी माहीत नाही पोलिसांनी काही पिपा पूल बंद ठेवलेत. काय रिझन पोलिसांनाच माहिती. स्नान करून आलोय, जवळजवळ इतकं चाललोय पंचवीस हजार म्हणजे जो सव्वीस हजार पावलं चाललोय. पंधरा सोळा किलोमीटरचं बाईक राईड करून सुद्धा जवळजवळ पंचवीस सव्वीस हजार पावलं चाललेलो आहे. बाप रे बाप, भरपूर चालतंय. आता येऊन तसा ज-, जमिनीवरती बस जमिनीवरती बसलोय, बसची वाट बघत. आता काशीला जायचं आहे.
वाराणसी.
U P S R T सीची बस मिळत नसल्यामुळे प्रायव्हेट बस केलेली, प्रायव्हेट बसमध्ये बसतोय आणि चाललोय काशीला. सत्तावीस हजार पावलं झालेली आहेत. बाईक सतरा अठरा किलोमीटर बाईकनं जाऊन सुद्धा आम्हाला सत्तावीस हजार पावलं चालावी लागली. जवळपास परत सतरा अठरा किलोमीटर चालावं लागलेलं आहे. त्यामुळे कुठेही जास्त फिरता आलं नाही. तर आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करतोय.